आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलोय. दस्तऐवजावरील मुद्रांक शुल्कात तुम्हाला आता शंभर टक्क्यापर्यंत सूट मिळणार आहे. अशा दस्तऐवजावर भरलेल्या मुद्रांक शुल्कावर तुम्हाला दंडात सुद्धा शंभर टक्क्यापर्यंत सूट मिळणार आहे. याबाबतच्या अभय योजनेला राज्याच्या मंत्रिमंडळानं दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी मान्यता दिली. या मुद्रांक शुल्क व दंड अभय योजनेत कोणकोणत्या दस्तऐवजावर सूट मिळेल व कोणकोणत्या दस्तऐवजावर सूट मिळणार नाही हे आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमाच्या कलम नऊच्या खंड अ द्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र सरकारनं मुद्रांक शुल्क व दंड सवलत योजना दोन हजार तेवीस जाहीर केली आहे. सदर योजनेचा कालावधी दिनांक एक डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस अशा दोन टप्प्यात राज्यात मुद्रांक शुल्क व दंड सवलत अभय योजना जाहीर करण्यात आली आहे. ही योजना केवळ शासनमान्य मुद्रांक विक्रेत्याकडून किंवा मुख्य नियंत्रक महसूल प्राधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या किंवा त्यांच्या अधीनस्थ असलेल्या सक्षम प्राधिकाऱ्याने मंजूर केलेल्या यंत्रणेमार्फत विक्री केलेल्या कोणत्याही रकमेच्या मुद्रांक पेपरवर निष्पादित केलेल्या निवासी, अनिवासी, औद्योगिक वापराचे अभिहस्तांतरणाचे किंवा विक्री करारपत्राचे किंवा भाडेपट्ट्याचे दस्त, विक्रीचे प्रमाणपत्र, साठेखत, बक्षीसपत्र, हक्क विलेख निक्षेप, तारण किंवा तारण गहाण संबंधीचा करारनामा या दस्तांना लागू राहणार आहे. या योजनेत म्हाडा, सिडको, एम I D C, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती, नगर परिषद व झोपडपट्टी पुनर्विकास योजनेत मिळालेल्या व निष्पादित करण्यात आलेल्या प्रथम वाटपत्र किंवा शेअर सर्टिफिकेट या दस्तांचा म्हणजे संलेखाचा समावेश करण्यात आलेला आहे. तथापि मुद्रांक न लावलेले तसेच साध्या कागदावर निष्पादित करण्यात आलेल्या दस्तांचा समावेश या योजनेमध्ये करण्यात आलेला नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या दस्तांना कोणताही लाभ मिळणार नाही. या योजनेत दिनांक एक जानेवारी एकोणीसशे ऐंशी ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार या कालावधीत निष्पादित केलेले परंतु नोंदणीस दाखल केलेले किंवा न केलेले दस्त यांच्या बाबतीत देय होणाऱ्या तथा वसुलीपात्र संपूर्ण मुद्रांक शुल्क आणि त्यावर लागू होणाऱ्या दंडामध्ये सूट मिळणार आहे. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात एक रुपया ते एक लाख रुपयापर्यंतच्या वसुलीपात्र मुद्रांक शुल्काच्या व दंडाच्या रकमेत शंभर टक्के सूट मिळणार असून एक लाख एक रुपया व त्यावरील देय होणाऱ्या तथा वसुलीपात्र मुद्रांक शुल्कात पन्नास टक्के व दंडाच्या रकमेत शंभर टक्के सूट मिळणार आहे. या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात एक रुपया ते एक लाखापर्यंतच्या वसुलीपात्र मुद्रांक शुल्काच्या व दंडाच्या रकमेत ऐंशी टक्के सूट मिळणार असून एक लाख एक रुपया व त्यापेक्षा अधिक रकमेवरील देय होणाऱ्या तथा वसुलीपात्र मुद्रांक शुल्कात चाळीस टक्के व दंडाच्या रकमेत सत्तर टक्के सूट मिळणार आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार एक ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार वीस या कालावधीत निष्पादित केलेले परंतु नोंदणीस दाखल केलेले किंवा न केलेले दस्त यांच्या बाबतीत देय होणाऱ्या तथा वसुली पात्र संपूर्ण मुद्रांक शुल्क आणि त्यावर लागू होणाऱ्या दंडामध्ये पुढील प्रमाणे सूट मिळेल. मुद्रांक शुल्क अभय योजनेच्या पहिल्या टप्प्यात एक रुपया ते पंचवीस करोडपर्यंतच्या वसुली पात्र मुद्रांक शुल्काच्या रकमेत पंचवीस टक्के सूट मिळणार असून दंडाची रक्कम पंचवीस लाखापेक्षा कमी असल्यास नव्वद टक्के सूट देण्यात येईल. दंडाची रक्कम पंचवीस लाखापेक्षा जास्त असल्यास पंचवीस लाख रुपये म्हणून दंड स्वीकारण्यात येईल आणि उर्वरित दंडाच्या रकमेची सूट मिळेल. तसेच रुपये पंचवीस कोटी एक रुपयापेक्षा जास्त वसुली पात्र मुद्रांक शुल्काच्या रकमेत वीस टक्के सूट मिळेल. तसेच दंड म्हणून एक कोटी रुपये स्वीकारण्यात येऊन त्यावरील दंडाच्या रकमेची सूट देण्यात येईल. मित्रांनो, मुद्रांक शुल्क व दंड अभय योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात एक रुपया ते पंचवीस करोड पर्यंतच्या वसुली पात्र मुद्रांक शुल्काच्या रकमेत वीस टक्के सूट मिळणार असून दंडाची रक्कम पन्नास लाख रुपयापेक्षा कमी असल्यास देय होणाऱ्या दंडामध्ये ऐंशी टक्के सूट देण्यात येईल. तसेच दंडाची रक्कम पन्नास लाख रुपयापेक्षा जास्त असल्यास केवळ पन्नास लाख रुपये दंड म्हणून स्वीकारण्यात येईल आणि उर्वरित दंडाच्या रकमेची सूट मिळेल. तसेच रुपये पंचवीस कोटी एक रुपयापेक्षा जास्त वसुली पात्र मुद्रांक शुल्काच्या रकमेत दहा टक्के सूट मिळेल. तसेच दंड म्हणून दोन कोटी रुपये स्वीकारण्यात येऊन उर्वरित दंडाच्या रकमेची सूट देण्यात येईल. तर मित्रांनो, करोडो रुपयांचा मुद्रांक शुल्क व दंड वाचवणारी ही योजना जाहीर करण्यात आलेली असून या योजनेखाली तात्काळ दस्तऐवज दाखल करून करोडो रुपयांचे मुद्रांक शुल्क व दंडाची रक्कम वाचवा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.